मित्रांनो, सप्रेम नमस्कार. आपण पाहतात Sanmaan News 14. एखाद्या मोठ्या मोहिमेची पूर्वतयारी करण्यासाठी शासनाचे, प्रशासनाचे विविध विभागाचे अधिकारी एकत्र येतात आणि सल्लामसलत करतात. अशाच पद्धतीची बैठक नाशिक महानगरपालिकेच्या सातपूर उपकार्यालयामध्ये आत्ता नुकतीच संपन्न झाली. वरिष्ठ पोलीस अधिकारी, उपायुक्त दर्जाचे वरिष्ठ पोलीस अधिकारी, उपायुक्त दर्जाचे नाशिक महानगरपालिकेचे अधिकारी आणि महत्त्वाचे अधिकारी यांची बैठक नुकतीच संपन्न झाली. दरम्यान ITI ते नंदिनी नदी दरम्यान रस्त्याच्या लगतची जी काही अतिक्रमण होते, फलक होते, ते सुद्धा नाशिक महानगरपालिका अतिक्रमण विरोधी पथकातर्फे गॅस कटर लावून काढून टाकण्यात आले.
चला, अडथळा निर्माण नको करू कारवाई.
Sanmaan News 14साठी कार्यकारी संपादक राकेश पवार, विशेष प्रतिनिधी आकाश बकरे यांच्यासह मी रवींद्र एरंडे, Sanmaan News 14, Satpur, Nashik. धन्यवाद.